जरा आतमध्ये या.
का ह्या तिकडे जी गर्दी जमली आहे पाण्याच्या तिकडे, त्यांनी कृपया सगळ्यांनी मैदानात मागे जाताना जिथे कुठे आपल्याला डस्टबिन मिळेल तिथे टाकूया. मैदानात कचरा होणार नाही याची आपण काळजी घेऊया. आपला कार्यक्रम झाल्यानंतर नेहमी जी स्वच्छता असते त्याच प्रकारची स्वच्छता आज आपण इथून जाताना इथे असेल अशी काळजी घेऊया.
आपल्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, जे प्ले कार्ड्स आपण इथे.
विरोधात आज आपण पहिलं पाऊल टाकलेलं आहे. ही सुरुवात आहे. याचना नहीं अब रण होगा, संघर्ष बडा भीषण होगा. ही भावना आपल्या प्रत्येकाची आहे, ती अशीच कायमस्वरूपी असली पाहिजे. ही सुरुवात आहे. हा प्रतिकात्मक मूक मोर्चा होता. ज्या ज्या वेळी हिंदूंचं रक्त सांडेल, ज्या ज्या हिंदूंच्या डोळ्यातला अश्रू सांडतील त्या त्यावेळी प्रत्येक रक्ताच्या थेंबाचा हिशोब आपल्याला मागायचा आहे. कुठल्याही याचनेने हिंदूंचे प्रश्न सुटणार नाहीत. एक रहोगे तो सेफ रहोगे ही केवळ राज
देशपांडे संस्थेचे सदस्य आहेत आणि राष्ट्रीय मतदार मंचाचे पण ते सदस्य आहेत. मी मकरंदजींना विनंती करतो त्यांनी कार्यक्रमाचा समारोप करावा.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. त्यांनी घडवावं लागेल. याची उत्तरं राजकीय स्तरावर द्यायला लागतील, सामाजिक स्तरावर द्यायला लागतील, सांस्कृतिक स्तरावर द्यायला लागतील आणि ते देणारे आपणच असू. सामान्य माणूस जोपर्यंत संसार, नोकरी, उद्योग हे सगळं सांभाळून जो चौदाला सत्तांतर झालं आणि अनेक गोष्टींवर चाप बसलेला आहे, पण तो चाप बसलेला आहे, संपलेला नाही. ते कधीही उठून वर येईल आणि आपल्या मानगुटीवर भर. आपली शस्त्र आपल्यालाच उचलावी लागतील आणि लढावं लागेल. आणि शस्त्र उचलण्याचे त्यांचे मार्ग वेगळे, आपले मार्ग वेगळे.
हरे कृष्णा, जय श्री राम. ये बोलना चाहता हूँ, हम ये भारतवासी हैं और हिंदू का राष्ट्र है.
ज्यांना जायचं आहे त्यांनी वाहतूक व्यवस्था सांभाळण्यात आलेली आहे.
ऑलरेडी हमने बांग्लादेश को दे दिया है, लेकिन भारतवासी में ज्यादा हमारा हिंदू लोग है, उनको अन्याय हो रहा है, उनके ऊपर आक्रमण हो रहा है, ये हमारा भाई को कुछ हो रहा है, हमको शांत नहीं रहना चाहिए. हमको उनके should oppose with them. हम राम भक्त भी बनना चाहते हैं और अगर अधर्म कर रहे हैं, हमको लंका भी बर्न करने को हमको जानते हैं. इसलिए हमको इकट्ठा होना है. सारा politicians, all parties has come together and we fight against violence. It's not at all good. तो हम uh, यही चाहते हैं, हम सभी इकट्ठा होके भारतवासियों को हम प्रोटेक्ट करने के लिए, युद्ध करने के लिए भी तैयार होना चाहिए. हमारा राष्ट्रीय राष्ट्रपति, हमारा प्रधानमंत्री, हमारा राज्य मुख्यमंत्री, सभी को हम विनती करते हैं, कैसे भी हमारा बांग्लादेशी भाइयों को प्रोटेक्ट करें और हमको प्लीज, हम बहुत दुखी में हो, हम हम आज खाना भी नहीं खा पा रहे because हमारा ब्रदर्स उधर रो रहे हैं, उनको जेल में डाल दिया गया है. सो, मैं हम सभी से विनती करता हूं, हमको सपोर्ट करिए और इकट्ठे से हम भारतीय एक एक बार क्या बोलते हैं,
एकजूट होना चाहिए.
जुड़ना चाहिए. ठीक है, अब जब भी हम यूनाइटेड में रहेंगे, हम स्ट्रांग रहेंगे. आज तक हम हिंदू राष्ट्र किसी देश में अटैक नहीं किया है, ऐसा नहीं होना चाहिए पहली बार हम अटैक करें. सो हमारे साथ से शांति से हम अभी आज शांति से हम वॉक किया है, शांति से हम समझाएंगे. अगर ऐसे ही आ, हो रहा है तो हम सारे इकट्ठा होना चाहिए, फिर उनसे विरोध करना चाहिए.
आज या ठाण्यामध्ये सकल हिंदू समाजाने प्रचंड असा मोर्चा काढला. हा एक प्रकारे बांगलादेशमध्ये जे अल्पसंख्याक हिंदू आहेत त्यांना हा एक प्रकारचं की बाबा तुम्ही एकटे नाही, आम्ही करोडोने तुमच्या पाठीशी आहोत. आणि हा जागृती मोर्चाही म्हणता येईल आणि या समाजामध्ये जागृती निर्माण करण्याच्या दृष्टीने आणि बांगलादेशमधल्या हिंदूंना देखील एक सुरक्षित वाटावं की तुम्ही एकटे नसल्यास, ती भावना व्यक्त करण्याकरता हा या ठिकाणी मूक मोर्चा काढला.
सर, आपल्या योगी जी जसं सांगितलं, कटेंगे तो बटेंगे, एक रहेंगे सेफ रहेंगे. प्रधानमंत्री सांगितलं, कुठे ना कुठे आता गरज आहे.
कुठे नाही, हे कायमस्वरूपीच गरज आहे. ब्रिटिशांनी तोडो आणि याची नीती केली, जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये भांडणं लावली आणि त्याच्यामुळे हम एक है तो सेफ है, हम आगे बढ़ सकते हैं. आणि या एकविसाव्या शतकामध्ये पुढे जायचं असेल तर ही तंतोतंत आवश्यक अशा प्रकारची ही गोष्ट आहे. आणि ती केवळ निवडणुकीची नाही आहे, ती कायमस्वरूपी देशवासियांना ज्या ज्या लोकांचं या मातीवर प्रेम आहे, भारतीय आहे, त्यांच्याकरता आहे.
कुठे ना कुठे बांगलादेशमध्ये हिंदूला वलकून त्यांच्यावर मार हल्ला करण्यात येतो, मंदिरात घुसून मारतात. आपला भारतामध्ये सर्व समाज एकत्र असतात.
आणि हीच तर हिंदू संस्कृतीचं वैशिष्ट्य आहे की ही एक जीवनशैली आहे. इथे धर्मांध लोक नाहीत, त्या ठिकाणी धर्मांध लोकांना परकीय शक्तीने देखील ताकद दिलेली दिसते आणि त्याच्यामुळे ते अशा पद्धतीचा अन्याय अत्याचार करत आहेत. परंतु हा फार काळ काही टिकणार नाही, चालणार नाही. जर एकदा हिंदू समाज एक झाला तर कोणालाही तिथे सहन केलं जाणार नाही आणि त्यामुळे हा सनदशीर मार्गाने एक प्रकारचं जागृती पण आहे आणि इशारा पण आहे.
भारताच्या नागरिकाला काय आव्हान करणार?
भारताच्या नागरिकांनी एक एक देशाकरता एक राहायला पाहिजे. एक असाल तर तुम्ही सेफ असाल, एक असाल तर तुमची ताकद जी आहे ती जगामध्ये दिसेल. जशी आदरणीय मोदीजींनी हे दाखवून दिलं, कोणी आमच्याकडे तिरक्या नजरेने बघू शकणार नाही अशा प्रकारचं त्यांनी गेल्या दहा वर्षात दाखवून दिलं. तर जागृती ही समाजामध्ये पण झाली पाहिजे, भारतीयांमध्ये पण झाली पाहिजे आणि ती जागृती वेळोवेळी एकत्र येऊनच होऊ शकते. आणि म्हणून हम एक है तो सेफ है.
शॉर्टमध्ये.
आपण बघितलं की मोठ्या संख्येने या इकडे लोक आज या मूकमोर्चेला सहभागी झालेले आहेत आणि त्याच्यामुळे बांगलादेशमध्ये होत असलेल्या हिंदूंचा अत्याचार याचा निषेध करण्यासाठी या इकडे सकल हिंदू समाज एकत्र आलेला आहे आणि त्याच्यामुळे इकडनं एक संदेश आम्ही पूर्ण देशामध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. निश्चितपणे हिंदू हा जागृत आहे, हिंदू समाज हा जागृत आहे आणि त्याच्यामधनं हा संदेश ज्यावेळेस देशभर पसरेल त्यावेळेस निश्चितच याच्यावरती मोठ्या प्रमाणात कारवाई होईल.
कुठे ना कुठे एक रहेंगे तो सेफ रहेंगे आणि कटेंगे तो बटेंगे हा साबित सुद्धा झालेला आहे.
नाही, निश्चितच आपण बघितलं तर देशभर एक रहेंगे तो सेफ रहेंगे ही एक धारणा अ, म्हणजे त्याच्यामध्ये ती घट्ट झालेली आहे. त्याचं कारण असं आहे की एक म्हणजे प्रत्येक जातीचे, प्रत्येक पंथाचे लोक ही एकत्र आली पाहिजेत. आपला देश जर सेफ ठेवायचा असेल तर आपण एकत्र राहायला पाहिजे. आपल्याला ज्या या बाहेरच्या शक्ती किंवा ज्या वेगळ्या विचाराच्या शक्ती आहेत, हे आपल्यामध्ये आपसात डिवाइड अँड रूल वाली पॉलिसी करतात, त्यावेळेस कटेंगे बटेंगे हाही विषय येतो आणि त्याच्यामुळे एकत्र राहणं, एकत्रित राहून आपल्या देशाची प्रगती झाली पाहिजे, या दिशेने आपण महाराष्ट्राची प्रगती झाली पाहिजे या दिशेने काम केलं पाहिजे.
बांगलादेशमध्ये त्या ठिकाणी सरकार उलथवल्यानंतर त्या भागामध्ये हिंदूंची मंदिरं त्या ठिकाणी तोडण्यात आली, हिंदूंवर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी अत्याचार करण्यात आला आणि त्यामुळे आज ठाणे शहरातील सर्व हिंदू एकत्र होऊन मूकमोर्चा आज या ठिकाणी आयोजित केला होता आणि ह्या मूकमोर्चाला प्रचंड प्रतिसाद या ठिकाणी भेटलेला आहे. आम्ही केंद्र सरकारला निदर्शनास आणून देतो की बांगलादेशमध्ये तात्काळ हिंदूंवर होणारा अन्याय हा तात्काळ दूर करावा, याच्याकरता हिंदू आज जागृत झालेला आहे आणि त्याच्यामुळे ज्या ज्या ठिकाणी बांगलादेशीय वस्ती आहे त्या त्या ठिकाणी तात्काळ शोध मोहीम हातात घेतली पाहिजे आणि बांगलादेशमधील हिंदूंवर कोणत्याही परिस्थितीत अन्याय झाला नाही पाहिजे. त्या ठिकाणी हिंदूंच्या संरक्षणासाठी भारतामधले हिंदू खंबीरपणे त्यांच्याशी पाठीशी आहेत.
बांगलादेशामध्ये हिंदूंवर अन्याय करणाऱ्यांना हा एक इशारा आहे.
हे सिर्फ झाकी आहे आणि हा इशारा आहे की बांगलादेशमध्ये त्या ठिकाणी आम्ही हा इशारा देतोय की हिंदूंवरचे अत्याचार खपवून घेतले जाणार नाही.
अं, कुठे ना कुठे भारताचं पंतप्रधान आता हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन चालले. आपला भारतात मध्ये कुठे भरपूर एरिया असा आहे की काही वेळानं बांगलादेश होतील.
केंद्र सरकारचं त्या एरियावर लक्ष आहे आणि त्यामुळे केंद्र त्या ठिकाणी जबाबदारीने काम करतंय आणि आम्हाला केंद्राकडूनच अपेक्षा आहे, ज्या ज्या भारतामध्ये ज्या ज्या ठिकाणी बांगलादेशीय वसाहत आहे त्या ठिकाणी जर भारतामध्ये राहून त्या ठिकाणी हिंदूंविरुद्ध जर कारवाई होत असतील तर त्याला उत्तर दिलं जाईल.
बघतोय की बांगलादेशातनं शेख हसीनाचं सरकार जेव्हापासून बरखास्त झालंय आणि एक धर्मवादी कट्टरवादी लोकांनी बांगलादेशचा ताबा घेतलाय, तेव्हापासून तिथल्या अल्पसंख्याकांवरचे अत्याचार वाढलेत.
आणि तिथे जाळपोळ, लुटालूट, फार मोठे जे व्यावसायिक होते हिंदू समाजाचे, ज्याचं बांगलादेशच्या अर्थकारणामध्ये मोठं योगदान होतं, या लोकांनी मूर्खासारखं जो आपल्याला पोशिंदा आहे त्याच्याच कंपनीची वाट लावून त्याची तोडफोड करून टाकली. म्हणजे जे जिहादी माथेफिरू असतात ते कोणालाही नीट जगू देत नाहीत आणि हे लोण वाढत जाऊ नये, आपल्या हिंदूंनी जागृत राहिलं पाहिजे. आणि बांगलादेशमध्ये का होईना आपले जे हिंदू बांधव तिथे आज तगायत वास्तव्य करून आहेत त्यांना सुरक्षितता लाभली पाहिजे. त्यांच्यावर होणारे अत्याचार हा भारतातला हिंदू देखील सहन करणार नाही. आणि भारतातला हिंदू हे सरकारला आपल्या सांगू इच्छितोय की तिकडच्या आपल्या हिंदूंवरचे अत्याचार भारताच्या सरकारने, सैन्याने सहन करू नये. आणि त्याकरता आज हा मूक मोर्चा या ठाणे शहरात काढण्यात आला. हजारो देशप्रेमी आणि हिंदूप्रेमी नागरिकांनी याला पाठिंबा दिला. कोणत्याही प्रकारचे board, banner, poster, rickshaw, tempo, bus नसताना हजारो नागरिक, महिला, पुरुष, विद्यार्थी रस्त्यावर आले, केवळ हाच संदेश देण्यासाठी की बांगलादेशमध्ये जर हिंदूंवर अत्याचार होत असतील तर भारतातला हिंदू जागरूक आहे आणि भारतातला हिंदू हिंदुत्ववादी सरकारला हे सांगेल की बांगलादेशच्या हिंदूंवर जर अति अत्याचार झाले तर आपण हिंदू कधी आक्रमण करत नाही, पण वेळ आल्यास ती भूमिका सरकारने घ्यावी, हा विचार करण्यासाठी आज हा मोर्चा झाला. हा देशातला पहिला मोर्चा असेल, महाराष्ट्रात नक्की पहिला होता. हे लोण सर्व देशभर पसरेल अशी मी आशा बाळगतो.